की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
सुशील भैया क्षीरसागर परिवाराच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट ममता टॉकीज मोहोळ इथं मोफत दाखवण्यात आला. यावेळी भाजप पदाधिकारी शंकरराव वाघमारे, सुशील भैया क्षीरसागर, सुनील चव्हाण, अंकुश अवताडे, पत्रकार बालाजी शेळके, गुरुराज तागडे, गणेश झाडे, मुजीब मुजावर आणि भाजप पदाधिकारी व पत्रकार मोठ्या बहुसंख्येनं उपस्थित होते. क्षीरसागर परिवारानं मोफत छावा चित्रपट दाखवल्यामुळे सर्वांनी आनंद व्यक्त केला.
आज अ, भारतीय जनता पार्टी व नगरसेवक सुशीलभैया क्षीरसागर यांच्या परिवाराच्या वतीनं आम आम्ही छावा या पिक्चरच्या शोसाठी सर्व परिवारातील, अ, भाजप परिवारातील पत्रकार बंधू, मित्र परातील परिवारातील अ, मित्र, आम्ही सर्वजण आम्ही एक एकत्र एक ऐतिहासिक जे छत्रपती संभाजी महाराजांनी कार्य केलं, त्या कार्याच्या ज्या अ, ज्या पिक्चरमधून, ज्या फिल्ममधून अ, दाखवण्यात आलं आहे, ते समाजापर्यंत पोचलं पाहिजे. यातून समाजामध्ये एक चांगला मेसेज गेला पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराज काय होते हे आपल्याला पुस्तकातून, अनेक अ, द- शाळेला असताना धड्यातून किंवा व्याख्यानातून आजपर्यंत आपण ऐकत आलोय, पण या फिल्मच्या माध्यमातून आज आपल्याला बघण्याचा बी योग आलाय. म्हणून आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, त्याचसोबत पत्रकार बंधूंना आणि परिवारातील आमच्या मित्रपरिवारांना या पिक्चरच्या नियोजन केलं आहे. या अ, नियोजनासाठी आज आमच्या परिवारानं सर्वांना बोलवलं आहे. प्रमुख उपस्थिती म्हणून आज इथं आम्हाला.